श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या काळी घडलेली सुंदर बोधकथा वाचून दाखवणार आहे. ही कथा तुम्हाला नक्की आवडेल. कथेचे नाव आहे विश्वासाची शक्ती. एक तरुण मुलगा खूप निराश होता. त्याचे शिक्षण पूर्ण झाले होते, पण त्याला चांगल्या पगाराची नोकरी मिळत नव्हती. प्रयत्न करूनही सारखे त्याला अपयशच मिळत होते. निराश होऊन तो अक्कलकोटला स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी आला. तो स्वामींच्या चरणी बसला आणि म्हणाला, स्वामी, मी कितीही प्रयत्न केला तरी मला यश मिळत नाही. माझ्या नशिबात काही नोकरी नाही का? मी आता काय करू? स्वामी महाराज मंदपणे हसले आणि म्हणाले, बाळा, तुझ्या मनातील नकारात्मक विचारच तुला यशाच्या आड येत आहेत. जर तू स्वतःवर विश्वास ठेवलास आणि मनापासून प्रयत्न केलेस तर तुला यश नक्की मिळेल. स्वामींनी त्याच्यासाठी त्याला एक उदाहरण दिले. एक गरीब शेतकऱ्याने एका वाळवंटात झाड लावले. लोक म्हणाले, ते झाड उगवणार नाही. पण तो रे शेतकरी दररोज त्या झाडाला पाणी घालत राहिला, विश्वासाने प्रयत्न करत राहिला आणि एक महिना उलटला आणि त्या वाळवंटात हिरवेगार झाड उभे राहिले. स्वामी पुढे म्हणाले, जर शेतकऱ्याने लोकांच्या नकारात्मक बोलण्यावर विश्वास ठेवला असता तर त्याने झाड कधीच लावले नसते. पण त्याने स्वतःवर आणि परमेश्वरावर विश्वास ठेवला, म्हणूनच त्याला त्याचे फळ मिळाले. हे ऐकून त्या तरुणाच्या डोळ्यात प्रकाश आला आणि तो उठला. नवा आत्मविश्वास घेऊन घरी गेला आणि पुन्हा प्रयत्न करू लागला. काही महिन्यातच त्याला एक चांगल्या पगाराची नोकरी मिळाली आणि त्याचे संपूर्ण आयुष्य बदलले. या गोष्टीवरून आपण असे तात्पर्य लक्षात घेतो की जीवनात कोणतीही कठीण परिस्थिती आली तरी स्वतःवर आणि ईश्वरावर विश्वास ठेवून मेहनत करत राहणे. विश्वास आणि सकारात्मक विचार असतील तर त्यात आपल्याला नक्कीच यश मिळते. अशा जर बोधकथा तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर Konkani Swami Sevekari या मराठी चॅनलला नक्की भेट द्या, कारण यावर तुम्हाला नवीन नवीन स्वामींच्या काळी घडलेल्या मराठी कथा ऐकायला वाचायला नक्की मिळतील. श्री स्वामी समर्थ.